नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण उन्हाळ्यासाठी स्पेशल Dahibhat बनवणार आहोत. हा Dahibhat आपण जसा तिरुपती मंदिरमध्ये मिळतो तशाच प्रकारचा Dahibhat बनवणार आहोत. खूपच चविष्ट आणि खूपच टेस्टी लागतो, तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Dahibhat बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या भात घेतलेला आहे. हा भात मी रेग्युलर जे आपण तांदूळ यूज करतो त्याच तांदळाचा बनवून घेतलेला आहे. तुम्ही जे तांदूळ यूज करता त्या तांदळाचा घेऊ शकता. असं नाही की तुम्हाला हेच तांदूळ पाहिजे, तुम्ही जो वापरता त्याच तांदळाचा तुम्ही हा भात करून घ्यायचा आणि थंड करून घ्यायचा. त्याचसोबत इथे मी घेतलेले आहे एक ते दीड वाटी दूध घेतलेलं आहे, दहा ते बारा मिरे घेतलेले आहेत, पाच सात लवंगा घेतलेल्या आहेत, पाच सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याला मी मधून असा कट दिलेला आहे. त्याची देठं मी काढलेली आहेत, पण नॉर्मली देठाच्या मिरच्या घ्यायच्या, त्या खूप चविष्ट लागतात. मी देठं काढून ठेवते फ्रीजमध्ये, त्यामुळे देठं नाही आहेत. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, मीठ घेतलेलं आहे. भात शिजवते वेळेस मी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे फक्त आता दह्यापुरतं मीठ घेतलेलं आहे. त्यासोबत जिरे, उडदाची डाळ, कोथिंबीर आणि दोन वाट्यात दही घेतलेलं आहे. एकदम घट्ट आणि क्रीमी दही आहे. त्याचसोबत पाच ते सहा मिरे आणि पाच ते सहा लवंगा तुम्ही थोड्याशा जाडसर कुटून क्रश करून घेतलेले आहेत. हे बघा अशा प्रकारे. आता सगळ्यात पहिले आपला जो भात आहे तो घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. दूध घातल्यामुळे आपला जो भात आहे तो जो पूर्ण दूध शोषून घेईल आणि आपण जेव्हा दही घालू तेव्हा एकदम कोरडा होणार नाही, छान टेस्ट येते त्याची दूध आणि दह्यामुळे. तर अशा प्रकारे आपण भाताला सुरुवातीला एक ते दीड वाटी दूध लावून घ्यायचं आणि जे भात जो आहे तो छान दूध शोषून घेईल. आणि आता आपण यामध्ये दही घालणार आहोत. दही कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि खूप छान आणि घट्ट क्रीमी दही आहे हे. दही नॉर्मली सपक घ्यायचं, जास्त आंबट असू नये. याला छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय आपण जे दूध घातलं होतं त्यामुळे आपण दही घातल्यानंतर भात जो आहे तो एकदम छान बनलेला आहे, बिलकुल कोरडा झालेला नाही आहे. हा मी भात लगेच खाणार आहे, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी मी अशी ठेवलेली आहे. जर तुम्ही थोड्या वेळाने खाणार असाल तर यामध्ये आणखीन थोडंसं दूध किंवा दही ॲड करून थोडंसं पातळ करायचं, कारण जसं जसं हे थंड होतं आणि जास्त जसं याचा वेळ होतो तसं तसं आपला जो भात आहे कोरडा होतो, त्यामुळे सुरुवातीलाच पातळ बनवायचा थोडा. आता यामध्ये मी एक चमचा साखर आणि जे आपण मिरे आणि लवंगाची पावडर बनवली होती ती घातलेली आहे, त्याचसोबत मीठ यामध्ये मी घालत आहे. त्यासोबत बारीक कट केलेली कोथिंबीर घालते आहे. भात शिजवते वेळेस मी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे फक्त आता दही आणि दूध आपण जे बाकीचं साहित्य घातलं आहे त्यासाठी आपल्याला मीठ घालायचं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचा. साखर मी एक चमचा घातलेली आहे. खूप छान चव येते, आंबट गोड तिखट अशी चव येते याची. तर आता हे मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण याच्यासाठी फोडणी बनवून घेऊया.
फोडणीसाठी गॅसवर मी एक कढाई ठेवली आणि त्यामध्ये जवळजवळ दोन चमचे तेल घेतलेले आहे. तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. मी इथे तेल घेतलेलं आहे. तेलाला छान गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचे आहेत. त्यासोबत मिरे आणि लवंगा घालायचे आहेत. उडदाची डाळ घालते मी, जवळजवळ तीन चमचे उडदाची डाळ आहे. त्याला छान फ्राय करून घ्यायचं. मिरे आणि लवंगा मी थोडेसे पावडर करून आणि थोडेसे अख्खे घातलेले आहेत. तुम्ही बघितलं असाल तर तिरुपतीचा जो Dahibhat असतो त्यामुळे मिरे खूप असतात. तर त्याचमध्ये मी कढीपत्त्याची काही पानं आणि हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि डाळीला मिरच्यांना छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यात आता मी कोथिंबीर घातली आहे आणि यालाही छान मिक्स करून घेणार आहे. डाळ आणि मिरच्या छान फ्राय झालेल्या आहेत. गॅस मी बंद केलेला आहे आणि आपली जी फोडणी आहे ती एकदम तयार आहे. आता ही फोडणी आपण आपल्या दहीभातावर थोडीशी थंड झाल्यावर घालायची, गरम गरम घालायची नाही. जर तुम्ही गरम गरम घातली तर आपलं जे दही आहे ते फाटायची शक्यता असते आणि मग वेगळा भात होतो. त्यासाठी फोडणीला जे आहे थोडीशी कोमट होईपर्यंत थंड करून घ्यायची आणि नंतर यामध्ये मिक्स करायची. आणि तुम्ही बघू शकता आपला Dahibhat किती मस्त दिसत आहे. असं वाटतोय की लगेच खावा. खूप छान आणि खूपच चविष्ट लागतो हा. नक्की करून बघा. उन्हाळा आहे तर तुम्ही अशा प्रकारे Dahibhat करून खाल्लात तर तुम्हाला उन्हाचा त्रासही होणार नाही आणि चवही छान लागते. मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. खूप झटपट बनतो. जर तुमच्याकडे भात नसेल तर तुम्ही जो शिळा भात असतो त्याचाही करू शकता. खूप चविष्ट लागतो आणि तितकाच हेल्दीही आहे, झटपट होतो. नक्की करून बघा. तुम्ही हा डब्यासाठी पण देऊ शकता किंवा जर तुम्ही लगेच खाणार असाल तर एकदम थंड दही वापरायचं आणि जर तुम्हाला वेळ असेल खायला तर याला थोडासा फ्रीजमध्ये ठेवायचं आणि फ्रीजमध्ये थंड झाल्यानंतर नंतर खायचं. खूपच चविष्ट लागतो. नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळतील. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटत आहेत त्याही मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्हाला कोणती रेसिपीची व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही तोही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. Dahibhat करून बघा, रेसिपी कशी वाटली आणि Dahibhat तुमचा कसा झाला तेही मला कळवा. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.